गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. वारकरी संप्रदायाला प्रिय असणारी तुळशीची माळ बनवणाऱ्या काशीकापडी समाजाचा.
तुळशीमाळा बनवणाऱ्या काशीकापडी समाजाने पंढरीतील काशीकापडी गल्लीतील नगरपालिकेच्या मालकीच्या परंतु विनावापर असलेल्या एका इमारतीचे काशीकापडी समाज मंदिर असं नामकरण करून या ठिकाणी समाजाने स्वतःच पुढाकार घेत आपल्या समाज मंदिराचा उद्घाटन समारंभ केला आहे. त्यामुळे अनेक वर्षानंतर आमच्या समाजाला विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी आपले हक्काचे समाजभवन मिळाले असल्याची भावना यावेळी तुळशीमाळा कारागीर कामगार संघाचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास उपळकर यांनी व्यक्त केली आहे. नगरपालिकेचीही वापरात नसलेली इमारत समाज मंदिर म्हणून वापरण्याचा निर्णय घेतला असून त्याचे समाज मंदिर म्हणून रीतसर उद्घाटन झालंय. यापुढे या वास्तूचा वापर समाजाच्या विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी करणार आहोत, अशी माहिती यावेळी श्रीनिवास उपळकर यांनी दिली आहे. यावेळी समाजसेवक गणेश भिंगारे, दत्तात्रय वाडेकर, भारत टमटम, योगेश टमटम, सागर कुंदूर, शुभम उपळकर, विनायक पिंगळे, सागर उपळकर, कपिल कापसे, मनोज पिंगळे, सूरज भिंगारे, प्रथम भिंगारे, प्रथमेश उपळकर आदी समाज बांधव उपस्थित होते.
श्रीनिवास राजाराम उपळकर. आज समस्त काशीकापडी समाज बांधव, आज सगळ्या युवकांना आम्ही आज सोबत घेऊन नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना आज निवेदन दिलंय. आणि निवेदनाचा विषय असा आहे की आज वारकरी संप्रदायाला प्रिय असणारी तुळशीची माळ बनणारा आमचा आज काशीकापडी समाज आहे. आज कित्येक वर्ष झाले आज आम्ही पंढरपूरमध्ये वास्तव्य करतोय. वास्तव्य करत असताना आज समाजाचे काय छोटे मोठे प्रश्न असतील, शुभकार्य असेल, युवकांचे प्रश्न असतील, युवकांचा रोजगाराचा विषय असेल किंवा तुळशी कारागिरांचा, तुळशी माळा बनणाऱ्या कामगारांचा विषय असेल, हा विषय मांडण्यासाठी आम्हाला समाज मंदिर म्हणून जागा आत्तापर्यंत उपलब्ध झालेली नाही. यासाठी आज आम्ही प्रशासनाला निवेदन दिलंय की जसं पंढरपूर शहरामध्ये बाकीच्या सर्व समाजाला समाज मंदिरासाठी जागा उपलब्ध करून दिली, तर आज आम्हाला त्याच धर्तीवरती आमच्या वारकरी संप्रदायाला प्रिय असणारी तुळशीची माळ बनणाऱ्या काशीकापडी समाजालाही अशीच जागा आज उपलब्ध करून आम्हाला मिळावी या आशयाचं आम्ही आज निवेदन दिलंय. आणि आमची वस्ती आज काशीकापडी गल्लीमध्ये आहे, त्याचबरोबर अनिल नगर, झेंडे गल्ली आणि पंढरपूर शहराच्या विविध ठिकाणी आज आम्ही वास्तव्य करतोय. पण आमची सगळ्यात मोठी गल्ली ही काशीकापडी गल्ली आहे आणि काशीकापडी गल्लीच्या लगत असलेली ही नगरपालिकेची जागा आहे आणि या जागेमध्ये आज आम्ही आमच्या समाजाचा बोर्डही त्या ठिकाणी लावलेला आहे. आज ह्या जागेवर बोर्ड लावून आम्ही मागणी करतोय ही जागा नगरपालिकेच्या वतीनं आम्हाला ही जागा मिळावी, आमची अशी आज ही तळमळीची विनंती आज समाज बांधवांच्या उपस्थित मी करतोय. त्याचबरोबर पंढरपूर शहरातील पत्रकार बांधवांना तुळशीची माळ बनणाऱ्या काशीकापडी समाजाची संपूर्ण माहिती आहे. आज डिजिटल मीडिया असेल, त्याच्या अगोदर ती वृत्तपत्राच्या माध्यमातून आज आषाढी वारीच्या पूर्वसंध्येला पंढरपूर शहरामधले पत्रकार बांधवांनी आमचं कव्हरेज केलंय. तुळशीची माळ कशी बनवली जाते, काय बनवली जाते, तुळशीच्या माळाचे प्रश्न आज वारकरी संप्रदायाबरोबर Maharashtra भर त्यांनी प्रसिद्धी आणलेली आहे, त्यांच्या बातम्या आलेल्या आहेत. त्याचबरोबर TV चॅनलवाले बातम्या आलेल्या आहेत. मग आमची खदखद एवढीच आहे, आमच्या समाजाचे प्रामुख्याचे प्रश्न आज आम्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे आम्ही त्याची मागणी केलेली आहे. पण आज त्याच धर्तीवरती पंढरपूर शहराच्या नगरपालिकेत आम्ही मागणी केली आहे. त्या मागणीची दखल येणाऱ्या काळात आमच्या काशीकापडी समाजाच्या वतीनं मागणी केलेली दखल या प्रशासनाने घ्यावी आणि आमची एवढीच इच्छा आहे आणि ही तळमळीची विनंती आज आम्ही करत आहोत.